नमस्कार, साडेआठच्या बातमीपत्रात मी माधुरी पांगे आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा लाभ शेतकऱ्यांना मिळावा, उत्पन्न दुप्पट व्हावं यासाठी सरकार प्रयत्नशील असल्याचं पंतप्रधानांचं प्रतिपादन. कोणत्याही आव्हानाचा सामना करण्यासाठी भारतीय सैन्य सज्ज असल्याची संरक्षण मंत्र्यांची ग्वाही. वस्तू आणि सेवाकरामुळे वेगवान विकास शक्य होईल, केंद्रीय अर्थमंत्र्यांना विश्वास. एअर इंडियाच्या निर्गुंतवणुकीचे संकेत. इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्रणेच्या वैधतेला आव्हान देण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि माकपा सज्ज. विजेवर चालणाऱ्या वाहनासंदर्भातलं धोरण निश्चित करण्याची मुख्यमंत्र्यांची घोषणा. आणि पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरु यांना पुण्यतिथीनिमित्त अभिवादन. आणि आता सविस्तर वृत्त. अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा लाभ शेतकऱ्यांना मिळावा आणि त्यांचं उत्पन्न दुप्पट व्हावं यासाठी सरकार प्रयत्नशील आहे असं प्रतिपादन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलं. आसाममधल्या गोमुख इथल्या भारतीय कृषी संशोधन परिषदेचा शिलान्यास त्यांच्या हस्ते झाला, त्यावेळी ते बोलत होते. कामरूप जिल्ह्यातल्या अखिल भारतीय वैद्यकीय विज्ञान संस्थेचा शिलान्यासही यावेळी त्यांच्या हस्ते झाला. तत्पूर्वी आसाममध्ये ब्रह्मपुत्रा नदीवर बांधण्यात आलेल्या धौला सदिया या देशातल्या सर्वात लांब पुलाचं लोकार्पण पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलं. या पुलाला आसामचे सुपुत्र दिवंगत संगीतकार भूपेन हजारिका यांचं नाव दिलं जाणार आहे. हा पूल आसाम आणि अरुणाचल प्रदेशला अधिक जवळ आणणार असल्याचं पंतप्रधान म्हणाले. संतुलित विकासासाठी पायाभूत सुविधा आवश्यक आहेत, त्या विकसित करण्यासाठी केंद्र सरकार ईशान्य भारतावर भर देत आहे. ब्रह्मपुत्रा नदीवरचा हा पूल नऊ पूर्णांक पंधरा किलोमीटर लांबीचा असून यामुळे धौला ते सदिया दरम्यानचं एकशे पासष्ट किलोमीटरचं अंतर कमी होणार आहे. तसंच दररोज दहा लाख रुपये किमतीच्या डिझेलची बचत होईल असं पंतप्रधानांनी सांगितलं. भारतीय सैन्य कोणत्याही आव्हानाला तोंड देण्यासाठी सदैव सज्ज आहे अशी ग्वाही संरक्षण मंत्री अरुण जेटली यांनी दिली. ते काल दूरदर्शनला दिलेल्या खास मुलाखतीत बोलत होते. भारताची सीमा पूर्णपणे सुरक्षित असून कोणत्याही प्रकारच्या घुसखोरीला प्रतिबंध घालणं यालाच लष्कराचं प्राधान्य आहे असं त्यांनी सांगितलं. सीमेवर भारतीय सैन्याचंच प्राबल्य असून घुसखोरी रोखण्यासाठी ते आवश्यक ती सर्व पावलं उचलत आहे असं ते म्हणाले.
तैयार है और जो जानकारियां मेरे पास है मैं सब यहां सार्वजनिक रूप से बतला भी नहीं सकता। अपनी सीमा और एल ओ सी पूरी सुरक्षित है और सेना की एकमात्र इस वक्त प्रायोरिटी जो है बिल्कुल स्पष्ट है कि वो इन्फिल्ट्रेशन नहीं होने देंगे, जिसका कि रोज प्रयास होता है और रोज सेना को एक्शन लेना पड़ता है। और एल ओ सी और बॉर्डर पे हमारी फोर्सेस का डोमिनेशन है। हम केवल हर चीज सार्वजनिक कर दे उसकी आवश्यकता भी नहीं समझते, लेकिन वो डोमिनेशन है और उस इन्फिल्ट्रेशन को रोकने के लिए जो भी उपयुक्त कदम है सेना उठा रही है और पाकिस्तान ने जो हरकतें की हैं म्यूटिलेशन वगैरह की, उनको उसकी कीमत भी अदा करनी।
वस्तू आणि सेवा कर तसंच विविध आर्थिक सुधारणांमुळे आर्थिक विकासाचा वेग वाढवण्यासाठी आणि रोजगार निर्मितीसाठीच्या संधी वाढणार आहेत, असंही वित्तमंत्री या नात्यानं त्यांनी देशाला आश्वस्त केलं. तोट्यात चाललेल्या एअर इंडियाच्या निर्गुंतवणुकीकरणाचे संकेतही वित्तमंत्री अरुण जेटली यांनी यावेळी दिले. केंद्रीय निवडणूक आयोगानं इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्रासंदर्भात दिलेल्या आव्हानाला सामोरं जाण्याची केवळ राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि माकप या दोनच पक्षांनी तयारी दर्शवली आहे. या यंत्रात घोटाळा असल्याबाबत सर्वाधिक आक्षेप घेणाऱ्या आप आणि बसपा यांनी मात्र त्यापासून दूर राहणं पसंत केलंय. निवडणूक आयोगाच्या या आव्हानाला स्वीकारण्यास संमती देण्याचा कालचा अखेरचा दिवस होता. आता तीन जून रोजी निवडणूक आयोगाच्या मुख्यालयात सकाळी दहा ते दुपारी दोन दरम्यान हे आव्हान स्वीकारलं जाईल. राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे राज्यसभेच्या खासदार वंदना चव्हाण पक्षाचं नेतृत्व करणार आहेत. देशातल्या पशु खरेदी संदर्भात केंद्र सरकारनं मोठं पाऊल उचललंय. देशातल्या सर्व पशु बाजारांमध्ये कत्तलखान्यांसाठी लागणाऱ्या प्राण्यांच्या खरेदी आणि विक्रीवर बंदी आणण्यात आल्या असल्याची माहिती केंद्रीय पर्यावरण मंत्री हर्षवर्धन यांनी काल दिली. या संदर्भात पर्यावरण मंत्रालयानं एक अधिसूचना जारी केली आहे. पशु बाजारांमधल्या प्राण्यांच्या खरेदी आणि विक्रीचं नियंत्रण करणं तसंच पशूंशी क्रूर वर्तनाला प्रतिबंध करणं हा या अधिसूचनेचा हेतू आहे. या अधिसूचनेनंतर पशु बाजारात प्राण्यांना आणताना त्यांना कत्तलीसाठी आणण्यात आलं नसल्याची खात्री विक्रेत्यांना द्यावी लागणार आहे. केंद्रीय माध्यमिक शिक्षण मंडळ अर्थात सीबीएसईच्या इयत्ता बारावीच्या परीक्षेचा निकाल उद्या जाहीर होणार आहे. W W W dot results dot N I C dot in, W W W dot C B S E results dot N I C dot in आणि W W W dot C B S E dot N I C dot in या संकेतस्थळावर विद्यार्थ्यांना आपला निकाल पाहता येईल. सर्व निकाल संकेतस्थळावरच उपलब्ध होणार असून त्यासाठी मंडळाच्या कार्यालयात येऊ नये असं सीबीएसईनं आपल्या प्रसिद्धीपत्रकात म्हटलं आहे.
तीन दिवसांपूर्वी बेपत्ता झालेल्या भारतीय हवाई दलाच्या सुखोई तीस या विमानाचे अवशेष काल आसाममधल्या तेजपूरजवळच्या जंगलात सापडले. तेजपूर विमानतळावरून उड्डाण घेतल्यानंतर काही वेळातच त्याचा संपर्क तुटला आणि ते रडारवरून बेपत्ता झालं. विमानाचे अवशेष सापडले ते घनदाट जंगल असल्यामुळे तिथे पोचायला वेळ लागल्याचं भारतीय हवाई दलाचे प्रवक्ते विंग कमांडर अनुपम बॅनर्जी यांनी नवी दिल्लीत सांगितलं. या प्रकरणी हवाई दलानं न्यायालयीन चौकशीचे आदेश दिलेत. विमानाचे वैमानिक अद्याप बेपत्ता आहेत. अरुणाचल प्रदेशातल्या भारत चीन सीमेवर देखरेख ठेवण्यासाठी दोन हजार नऊ साली हे विमान तैनात करण्यात आलं होतं. विजेवर चालणाऱ्या वाहनासंदर्भात धोरण निश्चित करण्याची घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली. नागपूरच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आंतरराष्ट्रीय विमानतळावर भारतातल्या पहिल्या बहुस्तरीय विद्युत वाहन प्रकल्पाचं आणि इलेक्ट्रिक चार्जिंग स्थानकाचं उद्घाटन मुख्यमंत्र्यांच्या हस्ते झालं, त्यावेळी ते बोलत होते. या वाहनांमुळे प्रदूषणाला मोठ्या प्रमाणात आळा बसणार आहे. प्रकल्पासाठी राज्यात मोठ्या प्रमाणात चार्जिंग स्टेशन्स उभारावी लागतील आणि त्याद्वारे बेरोजगार तरुणांना रोजगार मिळेल असा विश्वास मुख्यमंत्र्यांनी व्यक्त केला. केंद्रीय रस्ते वाहतूक आणि जहाज बांधणी मंत्री नितीन गडकरी या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होते. इलेक्ट्रिकल मल्टीमॉडेल वाहन प्रकल्पाच्या माध्यमातून नागपूर शहरात सार्वजनिक वाहतूक व्यवस्थेच्या नव्या पर्वाची सुरुवात होत आहे असं ते म्हणाले. आज तंत्रज्ञान झपाट्याने बदलत आहे. नागपूर शहरी तंत्रज्ञानातली प्रयोगशीलता जपत आहे. नागपूर शहरात राबवण्यात आलेली शौचालयातील सांडपाण्यावर प्रक्रिया करून त्यातून वीज निर्मितीची संकल्पना देशासाठी पथदर्शी ठरली असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं. शेतकऱ्यांच्या समस्या जाणून घेण्यासाठी येत्या अठ्ठावीस तारखेपासून राज्याचा दौरा करणार असल्याची माहिती राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी कोल्हापुरात एका पत्रकार परिषदेत दिली. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये संघटनात्मक पातळीवर बदल करण्यात येणार असल्याचंही त्यांनी यावेळी सांगितलं. सीमा भागात जय महाराष्ट्राच्या घोषणेवरून सुरू झालेल्या वादासंदर्भात त्यांनी शिवसेना आणि रावते यांच्यावर निशाणा साधत शिवसेनेचा वाघ आता मवाळ झालाय अशी बोचरी टीका केली. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष अशोक चव्हाणांचीही काल मुंबईत पत्रकार परिषद झाली. भिवंडी, निजामपूर आणि मालेगाव महापालिकेत काँग्रेसला बहुमत मिळालं असून मालेगाव इथं मित्रपक्षांना सोबत घेऊन काँग्रेस सत्ता स्थापन करेल असा दावा काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष अशोक चव्हाण यांनी केला. युपीए सरकारनं सत्तेत असताना सुरू केलेल्या कामांचं श्रेय लाटण्याचं काम केंद्र सरकार करत आहे अशी टीका माजी केंद्रीय मंत्री आर पी एन सिंग यांनी यावेळी केली. वन प्रशासकीय भवनातून सामान्यांच्या जीवनात वन से धन तक और धन से जीवन के मंगल तक परिवर्तनाची दिशा मिळाली पाहिजे असं प्रतिपादन राज्याचे वनमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी केलं.
गडचिरोली इथं बांधण्यात आलेल्या सोळा कोटी रुपयांच्या अत्याधुनिक वन प्रशासकीय भवनाचं उद्घाटन सुधीर मुनगंटीवार यांच्या हस्ते झालं, त्यावेळी ते बोलत होते. मुख्य प्रशासकीय भवनासोबतच अधिकारी कर्मचारी यांच्यासाठी तयार करण्यात आलेल्या सेहेचाळीस निवासी संकुलाचं लोकार्पणही त्यांनी केलं. गडचिरोली जिल्हाधिकारी कार्यालयापेक्षा मुख्य वनसंरक्षक कार्यालयात गर्दी झाली पाहिजे, इतका हा विभाग लोकाभिमुख व्हायला हवा, हे चित्र साकारण्याचं काम या अद्ययावत इमारतीत वन विभागानं करावं असं आवाहन त्यांनी केलं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हेलिकॉप्टरला झालेल्या अपघाताची चौकशी सुरू झाली असून मुंबई आणि दिल्लीच्या पथकांनी वेगवेगळ्या पद्धतीनं तपास केला. निलंगा पोलीस ठाण्यात या घटनेची नोंद नैसर्गिक अपघात अशी केल्याची माहिती निरीक्षक कल्याण सुपेकर यांनी दिली. मुंबईच्या नागरी हवाई वाहतूक विभागाचे सहाय्यक संचालक यशपाल, प्रीतम रेड्डी आणि आणखी तीन अधिकाऱ्यांनी हेलिकॉप्टरची बाहेरून पाहणी केली, तसंच छायाचित्र काढून घेतली. दिल्लीचे अधिकारी जोसेफ यांच्या पथकानं हेलिकॉप्टरची आतून तसंच कॉकपिटचीही पाहणी केली. या हेलिकॉप्टरचा ब्लॅक बॉक्स ताब्यात घेतला असून पाहणीचा अहवाल हवाई वाहतूक मंत्रालयाला सादर केला जाणार आहे. अहमदनगर जिल्ह्यात काल संध्याकाळी कारनं झाडाला दिलेल्या धडकेत आठ जण ठार झाले. राहुरीजवळ हा अपघात झाला. अपघातग्रस्त वाहनातून वाळण आणि वारवंडी गावातले आठ शेतकरी घरी परतत होते. त्यावेळी वाहन चालकाचा वाहनावरील ताबा सुटला आणि वाहन झाडावर आदळलं अशी माहिती पोलिसांनी दिली. येत्या दोन वर्षात लातूर इथं आकाशवाणी केंद्र सुरू करण्यात येणार असून येत्या नोव्हेंबरपासून लातूर इथून मुंबई आणि हैदराबादसाठी विमानसेवा सुरू होणार असल्याची माहिती खासदार सुनील गायकवाड यांनी लातूर इथं दिली. ते काल पत्रकार परिषदेत बोलत होते. केंद्रातल्या भाजपा सरकारला तीन वर्ष पूर्ण झाल्याबद्दल सरकारनं केलेल्या विकास कामांचा आढावा गायकवाड यांनी यावेळी घेतला. पंजाबचे माजी पोलीस महासंचालक आणि धडाडीचे अधिकारी असा नावलौकिक असणारे के पी एस गिल यांच्या पार्थिवावर आज अंत्यसंस्कार केले जाणार आहेत. काल दुपारी त्यांचं निधन झालं. ते ब्याऐंशी वर्षांचे होते. पंजाबमधल्या खलिस्तानी दहशतवादाला समूळ उपटण्याचं श्रेय के पी एस गिल यांच्याकडे जातं. गेले काही दिवस ते मूत्रपिंडाच्या विकारानं आजारी होते. त्यामध्येच त्यांना हृदयविकाराचा तीव्र झटका आला, त्यातच त्यांचं निधन झालं. गिल यांनी देशासाठी केलेल्या सेवेमुळे ते नेहमीच स्मरणात राहतील अशा शब्दात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी शोकभावना व्यक्त केल्या.
काश्मीरमधल्या रामपूर विभागात घुसखोरीच्या प्रयत्नात असलेल्या चार दहशतवाद्यांना लष्करानं कंठस्नान घातलंय. घुसखोरीच्या प्रयत्नात असलेल्या इतर दहशतवाद्यांचा शोध सुरू असल्याचं लष्करानं सांगितलं आहे. देशाचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांची आज त्रेपन्नावी पुण्यतिथी. राष्ट्रपिता महात्मा गांधींच्या सत्य, अहिंसा आणि उदारमतवादी विचारांचे पुरस्कर्ते असलेल्या पंडित जवाहरलाल नेहरूंचं देशाच्या स्वातंत्र्यपूर्व आणि स्वातंत्र्यानंतरच्या काळात सर्वांगीण विकासात मोलाचे योगदान आहे. केम्ब्रिज विद्यापीठातून सामान्य विज्ञान विषयात त्यांनी पदवी घेतली. एकोणीसशे ब्याण्णव साली भारतात ते परतले आणि राजकारणात उतरले. पंडित नेहरूंनी असहकार चळवळ, भारत छोडो आंदोलनातून ब्रिटिशांना विरोध केला होता. नेहरूंच्या नाविन्यपूर्ण धोरणांमुळे देशात कृषी आणि उद्योगाचं नवं युग सुरू झालं. समाजकार्यातही महत्त्वपूर्ण कार्य केलेल्या नेहरूंना एकोणीसशे पंचावन्न साली भारतरत्न पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. लहान मुलांमध्ये ते विशेष प्रिय होते. त्यांच्या पुण्यतिथीनिमित्त पंतप्रधान नरेंद्र मोदी, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह अनेक मान्यवरांनी आदरांजली वाहिली. आज राज्यात विधानभवनासह देशात अनेक ठिकाणी आदरांजली कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. हवामान. येत्या चोवीस तासात दक्षिण कोकण, दक्षिण मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस पडण्याची शक्यता आहे. याच काळात विदर्भात तुरळक ठिकाणी उष्णतेची लाट येईल असा इशारा हवामान खात्यानं दिला आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा लाभ शेतकऱ्यांना मिळावा, उत्पन्न दुप्पट व्हावं यासाठी सरकार प्रयत्नशील असल्याचं पंतप्रधानांचं प्रतिपादन. कोणत्याही आव्हानाचा सामना करण्यासाठी भारतीय सैन्य सज्ज असल्याची संरक्षण मंत्र्यांची ग्वाही. वस्तू आणि सेवाकरामुळे वेगवान विकास शक्य होईल, केंद्रीय अर्थमंत्र्यांना विश्वास. एअर इंडियाच्या निर्गुंतवणुकीचे संकेत. इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्रणेच्या वैधतेला आव्हान देण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि माकपा सज्ज. विजेवर चालणाऱ्या वाहनासंदर्भातलं धोरण निश्चित करण्याची मुख्यमंत्र्यांची घोषणा. आणि पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांना पुण्यतिथीनिमित्त अभिवादन. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया सकाळी साडे अकरा वाजता पुढच्या बातमीपत्रात. नमस्कार.